नैवेद्य ग्रहण करा ताईंचा आणि सर्वांना तुमची कृपा अशीच राहू द्या. तर बघा, कधी कधी लीला स्वामींच्या बघण्यासाठी आपण सुद्धा स्वामींची भक्ती करावी लागते. स्वामींना बघण्याची नजर किंवा दृष्टिकोन साफ असावा लागतो. तर बघा, सगळ्या पाकळ्या अशा स्वामींनी खाली टाकल्यात आणि राणी मेमाने ताईंनी बघा विश्वकर्मा भगवानांची सुंदर अशी मूर्ती घेतलेली आहे आपल्याकडं. विश्वकर्मा म्हणजे वास्तूचे देवता असतात, ज्यांचं स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण व्हावं असं प्रत्येकालाच वाटतं. लक्ष्मीची सेवा तर तुम्ही करताय, पण वास्तूचे शिल्पकार भगवान विश्वकर्मा आहे, तर त्यांची सुद्धा सेवा तुमच्या देवघरामध्ये करा. तर भगवान विश्वकर्मांची बघा सिल्वर कोटिंगमध्ये सुद्धा आपल्याला मार्बलची मूर्ती अवेलेबल आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये तुम्हाला गोल्ड कोटिंग सुद्धा मिळून जाईल. तर हे बघा, ही सुद्धा नागपूरच्या बघा पूजाताईंची ऑर्डर आहे. सुंदर असा लक्ष्मीचा दिवा ताईंनी घेतलेला आहे, चांदीचा चांदीचा इच्छापूर्ती कलश आहे, विष्णुलक्ष्मी तुळस आहे बघा, विष्णुलक्ष्मी तुळस आहे सुंदर अशी बघा कुंचन सेवेसाठी. लक्ष्मीची चांदीची पाऊल नवरात्रासाठी, विष्णूंचं पाऊल, कारण ही ऑर्डर जी आहे ती आता परवा नवरात्र आहे. तर बघा दसऱ्या दिवशी ताई पूजा करणार आहे. त्यासोबत बघा दोन गजांत लक्ष्मी, एक तास दहा मिनिटं चालणारा पन्नास वातींचा मोठा तुपाचा डब्बा ताईंनी घेतलाय. कुंचन सेवा ताईंनी घेतली होती, पण काही गोष्टी त्यांच्याकडं घेतल्या नव्हत्या, तर या तीन गोष्टी कुंचन सेवा त्यांच्या राहिल्या होत्या, त्या आहेत. त्यासोबत बघा हे सगळे ऑर्डरचे आहे. स्वामींची चांदीची मूर्ती, चांदीच्या लक्ष्मीची पावलं, स्वामींची बघा ही चांदीची पावलं, त्यासोबत बघा चांदीचे शिक्के. तर अशा प्रकारे बघा ऑर्डर चालू आहेत बरं का स्वामी कृपेने.